महाराष्ट्र राज्य कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि पाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सत्यमेव जयते फार्मर कप 2026 अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. राजगुरुनगर इथल्या जिल्हा मध्यवर्ती फळ रोपवाटिका या ठिकाणी खेडचे तालुका कृषी अधिकारी वैभव विश्वे यांच्या अध्यक्षतेखाली प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. यावेळी पाणी फाउंडेशनचे मास्टर ट्रेनर्स जितेंद्र फडतरे, अपूर्वा भारमल, पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक संजय साबळे यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. तालुका कृषी अधिकारी वैभव विश्वे यांनी सत्यमेव जयते फार्मर कप 2026 मध्ये सर्व गावांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असं आवाहन केलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपकृषी अधिकारी प्रवीण शिंदे यांनी केलंय. या कार्यक्रमात तालुक्यातील सर्व गावांचे शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी.
आहे का असं? प्रत्येक गावामध्ये 7-8 केसेस झालेले आहेत आता. मग हे वादळ आपल्या घरापर्यंत येण्याची वाट बघायची का आपण? आपल्याला वाटतं आपल्या पोरानं शिकावं, पुण्या मुंबईत जावं, तिथं नोकरी करावी, तिथं IT मध्ये जॉब करावा, 1.5 लाखाचं पॅकेज घ्यावं. आणि 1.5 लाखाचं पॅकेज घेत असताना आम्ही आमच्या शेतामध्ये विष पिकवणार, ते आमचं शेतातलं विष घेऊन व्यापारी पुण्यात जाणार, पुण्यात गेलेला व्यापारी तो तिथं त्याच्या आपल्याच नातवांना विकणार, आपलाच नातू 7व्या 8व्या वर्षी त्याला डायबिटीस सुरू होणार. हे चक्र कधी थांबणार? आपण आपल्या पोरांचे 1.5 लाख पगार घ्यायचे आणि परत 10 लाख रुपये हॉस्पिटलमध्ये खर्च करायचे, योग्य आहे का? तुम्ही पैसे कमवाल, गाडी घ्याल, बंगले बांधाल, लक्षात घ्या, पण मातीचं आरोग्य जर आपण नाही टिकवलं आणि आपल्या लेकरांसाठी आपण पुढं काय ठेवणार? मग तुम्हाला सांगतो, इतकं धावपळीच्या जीवनामध्ये आपण जगतोय, पैसे कमवायसाठी शेती करतोय, कमवायसाठी केली पाहिजे, नाही असं म्हणत नाही, पण काय करावं शेतीमध्ये हे आपल्याला समजणं झालंय. आपण बेधुंद करत चाललोय, शेती खराब करत चाललोय. बंगला तुमचा होणार, त्यामुळं गाडी होणार, निश्चित पैसे मिळणार, मोठा करोडचा बंगला बांधणार तुम्ही, पाठीमागच्या दारासमोर फॉर्च्युनर, मागच्या दारासमोर फॉर्च्युनर, इकडच्या दारासमोर एक BMW लागेल तुमची, आणि तुम्ही खाटावर असाल. काय उपयोग आहे त्या बंगल्याचा आणि त्या गाडीचा, मला सांगा. म्हणून आपलं आरोग्य, आपल्या मुलाबाळांचं, आपल्या शहरात राहणाऱ्या लोकांचं आरोग्य सांभाळायचं असेल आपल्याला, तर आपणच स्वतः पहिल्यांदा शेतीचं, मातीचं आरोग्य सुधारलं पाहिजे. आणि त्यासाठी ह्या फार्मर कपचा उपयोग आहे, त्यासाठी कृषी विभागाचा उपयोग आहे, त्यासाठी नैसर्गिक मिशनचा उपयोग आहे. तर त्यामध्ये सहभागी व्हा. त्यासाठी इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचा उपयोग आहे, एकात्मिक कीड व्यवस्थापनचा उपयोग आहे. ते कसं करायचं ते शास्त्रज्ञाकडनं शिकण्यासाठी AIचा वापर करा, विस्तार ॲपचा वापर करा, शेती शाळेमध्ये या आणि हे ज्ञान शिकून घ्या. एवढंच बोलतो. तुम्ही सगळ्यांनी अतिशय वेळ दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार. Thank you, धन्यवाद.
नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातल्या मौजे शेकापूर या गावातील जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षक दारू पिऊन हैदोस घालत असल्याचा व्हिडिओ सुजाण पालकांनी बनवलाय. त्यात अनंत वर्मा हा शिक्षक उद्धटपणे बोलत दारूच्या नशेत नाचत आहे, स्वतःला सांभाळता येत नाही, इतकी दारू पिऊन हा शिक्षक दररोज वर्गात येत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ही बाब पालकांना सांगितल्यानंतर सुजाण पालक शहानिशा करण्यासाठी शाळेत गेले. त्यावेळी हा शिक्षक दारूच्या नशेत असल्याचं आढळून आलं. पालकांच्या समोरच नृत्य करत तो खाली पडला. विद्यार्थी सुद्धा शिक्षक दररोज शाळेत दारू पिऊन येत असल्याचं सांगत आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देणारे शिक्षक अशा पद्धतीनं वागत असतील तर येणाऱ्या पिढीनं याचा काय आदर्श घ्यावा असा प्रश्न पालकांकडून होतोय. यावर जिल्हा परिषद शिक्षण विभागानं अशा शिक्षकांना निलंबित करून योग्य शिक्षक शाळेत पाठवावेत अशी मागणी पालकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
शेकापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक हेडमास्तर असे दारू पिऊन पोरांना त्रास देते आणि शिकवत नाही. दारू पिऊन येऊन काय पण बोलते उलटं सुलटं. हे बघून का त्याची मास्तरची अवस्था, दारू पिऊन कसं करत आहे. पोरींना घाण घाण बोलत आहे. हे सगळे मुलं घाबरत आहे त्यांच्यानं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त यवतमाळ शहरातील विविध ठिकाणी स्थानिक विहारांमध्ये संविधान चौकात तसंच राऊत नगर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. बाबासाहेबांना स्मृतिनमन म्हणून सचिन मनवर आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं संविधानाच्या उद्देशपत्रिका वाटप करण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ज्योत प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये प्रज्वलित राहावी, समतेचा विचार समाजात रुजत राहावा, तसंच नागरिकांनी संविधानातील मूल्यांबाबत जागरूक राहावं हा या उपक्रमाचा मुख्य हेतू होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याची कृतज्ञता म्हणून, त्यांना स्मृती नमन म्हणून डॉक्टर BR आंबेडकरांनी तुमच्या आमच्या सर्वांसाठी जे संविधान लिहिलं आणि ज्या संविधानामुळे खऱ्या अर्थानं आज या देशातील प्रत्येक नागरिक खऱ्या अर्थानं स्टँड आहे, उभा आहे. त्यामुळे सचिन मनवर मित्र परिवार यवतमाळ यांच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी नागरिक दिसतील चौका चौकात विहारात जाऊन संविधानाची उद्देशिका आम्ही वाटप करणार आहोत. आज या ठिकाणी डॉक्टर BR आंबेडकरांना, तथागत गौतम बुद्धांना पुष्पहार अर्पण करून, फुलं अर्पण करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण कायम नागरिकांमध्ये राहावं, डॉक्टर BR आंबेडकरांचा समतेचा विचार कायम लोकांमध्ये जावा, हाच एक उदात्त हेतू त्या मागचा आहे. थांबतो. जय भीम.
परभणी शहरातील क्रांती चौक येथील सुभेदार कॉम्प्लेक्स इथं असलेल्या Doctor K. C. Parakh Lions Charitable Trust संचलित लायन्स नेत्रालय रुग्णालयाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आजपर्यंत जिल्ह्यातील आणि इतर भागातील जवळपास 64,000 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये 4,000 रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. मोफत नेत्र तपासणी शिबिरात नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी लायन्स नेत्रालयाचे आणि लायन्स क्लबचे सचिव doctor Neeraj Parakh, doctor Amol Kendre, doctor Sharayu Gawande, doctor Karan More आदींनी परिश्रम घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
माझं नाव देवीदास तात्याराव कदम. सरनं सांगितलं त्याप्रमाणे आम्ही ऑपरेशनला इथं आलो. ऑपरेशन केलं, ऑपरेशन छान झालं, नजर चांगली आलेली आहे, मला चांगल्या प्रकारे दिसतं. ऑपरेशनच्या अगोदर मला दिसत नसत. सरनं तपासण्या केल्यानंतर मोतीबिंदू झाला म्हणून सांगितलं, ऑपरेशन करायला लागते म्हणजे ऑपरेशन केलं, आता चांगलं दिसतं.
मी वनखंडे. मला शुगर असल्यामुळं मी दवाखान्यात यायला भेट होते. माझ्या डोळ्यात काही दिसत नव्हतं अजिबात, एकदम नाही. मला मोतीबिंदू चांगला होता डॉक्टरनं इथं सिव्हिलमध्ये, मात्र मी काही ऑपरेशन करायला भेट होते. पण इथं आमच्या बहिणीचं ऑपरेशन झाल्यामुळं मी इथं आले, तर हे सर इतके छान देवासारखे भेटलेत मला. खूप कौतुक करावं त्यांचं कमी आहे सरचं या. आणि माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं, आज मला दिसायला लागलं, खूप चांगलं वाटायला आहे. मी आभारी आहे डॉक्टरची आणि सर्व तुमची. धन्यवाद.
भगवान बापूराव गारकर. आम्ही अनकळीचे आहेत. अनकळीचे असून तिथं साहेब लोक आमच्या गावात आलते, 10-12 लोक होते. आम्ही 12पैकी 11 चांगले एकदम ओके झाले. म्हणजे बाहेर 3 जागेवर वापस आलेली इथं झाले. नंबर 1. काही दिसत नव्हतं या डोळ्यात. आलते ना गाडी आलती, आला आणि पुन्हा नेऊन सोडलं गाडी. आभार.
रोजी म्हणजेच आपला चौथा वर्धापन दिन Doctor KC Parekh Lions Charitable Eye Hospital आपल्याकडं दरवर्षीप्रमाणेच यावर्षी ही मोफत तपासणी ठेवण्यात आलेली आहे. त्याच तपासणीत आपल्या गेल्या 4 वर्षापासून जवळपास 64,000पेक्षा जास्त रुग्ण आपल्या तिथं तपासलेले आहेत. त्यापैकी आपल्याकडे मोतीबिंदू शस्त्रक्रियामध्ये आपल्याला 4,000पेक्षा जास्त आपले पेशंट इथे ना आपण ऑपरेशन करून घरी गेलेले आहेत. आणि त्यात सगळे त्याच्यात मेन गोष्ट म्हणजे सगळे शस्त्रक्रिया आपल्याकडनं एकदम व्यवस्थित झालेल्या आहेत, कोणत्याही कॉम्प्लिकेशन न होता. त्यातमध्ये आपल्याला टेरिजियम असो किंवा फेको असो किंवा SICS असो, असे तिन्ही प्रकारच्या सर्जरी आपल्याकडे होतात. त्यामध्ये आपल्याकडे कॅम्प आपण ठेवला जातो. कॅम्पमध्ये आपले सगळे मोफत पेशंट करतो आपण, मेडिसिन, त्याचे रिपोर्ट्स आणि बाकी सर्जरी एक रुपयाही न घेता आपण त्यांना ते करून देत होतो. त्याद्वारे आमचे सर्जन म्हणजे डॉक्टर अमोल केंद्रे सर हे उत्कृष्ट प्रकारे आपल्याकडे इकडे मार्गदर्शन करतात. पेशंटला पण स्वतः ते व्यवस्थित काळजी घेतात. आता कसं असतंय, त्यांची सर्जरी तर आहेत, पण सर्जरीपेक्षाही त्यांनी पेशंटचे आपलं स्वतःचं पेशंट असल्यासारखं ते काळजी करून प्रत्येक स्वतःच्या हाताने ड्रॉप टाकणं म्हणा किंवा बाकी गोष्टीही छोट्या छोट्या गोष्टीकडे ते काळजी केल्यामुळे आपल्याकडे पेशंटना त्यांची नजरही चांगली येते आणि पेशंट व्यवस्थित सॅटिस्फाईड होऊन म्हणजे खुश होऊन आणखीन आम्हाला पेशंट पाठवले जातात. त्या पेशंट आता एक झालं की दुसरं, अशी आमच्याकडे चेन असल्यामुळे त्या चेननुसार आमचे पेशंट वाढले आहेत आणि आम्ही तिथं कामाला आम्ही उत्सुकतेपणे काम करतो. हेच आमचे मोठे आणि आम्हाला आणखीन यापुढे हेच पेशंटला असं म्हणायचं की प्रत्येक आजचा जो दिवस आहे वर्धापन दिनानिमित्त नसून प्रत्येक दिवसही तुम्ही आमच्याकडनं ही सेवा घ्या, तुमचे पेशंट वाढवा, पेशंटच्या नातेवाईकाला सांगा, इतर लोकांनाही ते सांगा की ते आहे असं, आणि आमच्याकडनं ऑपरेशन तुम्ही व्यवस्थित एकदम सुस्पष्ट. आता बाकीच्या गोष्टी दिवसही कसं आहे की आपण 50% आपल्याला मोफत आहे, म्हणजे जिथे आपल्याला 10,000 20,000 लागणार तिथे आपण सगळं मोफत केलं जातं किंवा जेवढं फक्त मेडिसिनचे पैसे आहेत तेवढेच आपल्याकडे दिले जातात. तसं तुम्ही त्यांना सगळ्यांना मार्गदर्शन करा, सांगा. आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला पेशंटची गरज आहे, आम्हाला ते पेशंट तुम्ही पाठवा, एवढीच विनंती करू शकतो. इथे जिल्ह्यातून पेशंट येतात आपले, हिंगोली असो किंवा तिकडे औंढा म्हणा किंवा तिकडे नांदेड म्हणा, प्रत्येक जिल्ह्यातून आपले येत राहतात.
सर म्हणजे
इकडे माजलगावपासून पण पेशंट येतात आपल्या, तिकडे परळीपासून पण पेशंट येतात. असं नाही की फक्त आपले ते परभणीपर्यंत सीमित आहे, बाहेर जिल्ह्यातील पेशंटनी त्याचा लाभ घ्यावा आणि ते घेत आहेत आपल्याकडनं.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाबोधी बुद्धविहार इथं मानवंदना देण्यात आली. शेकडोच्या संख्येनं बौद्ध बांधव आणि भगिनी यावेळी उपस्थित होत्या. बौद्धांना अनन्वित शाळेला सामोरं जावं लागलं याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अत्याचारातून बाहेर काढलं, त्यावरील एक सुंदर गीत वसंत जुमडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देताना गायलं. या गीताच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या उपकारातून उतराई होण्याचा आपला हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं. उपस्थित बांधवांनी आणि भगिनींनी एक आगळी वेगळी श्रद्धांजली वाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित बौद्ध धम्माचं आचरण करण्याची शपथ घेतली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी कांदिवली पश्चिम येथील शताब्दी रुग्णालयाला अचानक भेट दिली. रुग्णालयात स्वच्छतेबाबत तक्रार होती, त्यामुळे त्यांनी साफसफाईची कंपनी बदलण्याचे आदेश दिलेत. MRIची व्यवस्था लवकरात लवकर सुरू करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललोय. या रुग्णालयावरील ओझं कमी करण्यासाठी भगवती रुग्णालय लवकरच कार्यान्वित केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलंय.
आस्ते बात करो. कुछ दिनों पहले मैं शताब्दी अस्पताल में निरीक्षण के लिए आया था, तब कई सारे चीज़ें ध्यान में आई थी जिस पे निर्देश दिया था अधिकारियों को भी, डॉक्टर्स को भी कि उस पे गंभीरता से सुधार किया जाए। कुछ चीज़ें आज के विज़िट में मुझे दिखती हैं कि सुधार हुआ है, कुछ चीज़ों पर हमें और यहाँ मेहनत करनी पड़ेगी। जैसे कि टॉयलेट्स के बारे में मुझे बताया गया कि शायद अभी तक ठीक नहीं हो पाए हैं, तो मैं कोई दानवीर व्यक्ति से इन टॉयलेट्स का जल्द से जल्द मरम्मत करा के अच्छा करने के लिए आदेश दिया है। कोई ना कोई अच्छा डोनर मिल जाएगा जिससे हम ये पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप के रूप में करवा लेंगे। इन्होंने अस्पताल में जो फॉल्स सीलिंग के कारण समस्याएं थी उसको ठीक करने का काम शुरू किया है, जो मैंने अभी देखा। बारिश के समय लोड बढ़ जाने पे यहाँ बेड्स की समस्या रहती है। बाकी कई अस्पताल बंद होने के कारण यहाँ लोड भी ज़्यादा है, तो अब जल्द से जल्द मैं BMC से बात करके भगवती अस्पताल, जिस पे पहले उनकी इच्छा थी कि कोई प्राइवेट को दे दे, और मैंने रुकवाई थी कि प्राइवेट को नहीं दिया जाएगा, वो जनता की सेवा के लिए रहेगा। थोड़े बहुत बेड्स अगर क्रॉस सब्सिडी मॉडल में लगे भी पेमेंट बेसिस पे, पर नो प्रॉफिट नो लॉस पे चले, लोगों की सेवा के लिए अस्पताल के बनाया गया है। तो इस बारिश के पहले हम जल्द से जल्द भगवती अस्पताल भी शुरू हो जाए पूरे पैमाने पे, जिससे शताब्दी का लोड मैनेजेबल हो और अच्छी सेवाएं दे सके। हाउसकीपिंग की यहाँ समस्या बार बार रहती थी। 12 दिसंबर को कॉन्ट्रैक्टर का टेंडर ख़त्म हो जाता है, जो अभी एक कॉन्ट्रैक्टर है। मैंने निर्देश दिया है, BMC commissioner से भी बात की है कि कोई अच्छी पार्टी को दे जो ईमानदारी से यहाँ पे सफाई गंभीरता से देखे। साथ ही साथ अभी अभी मैंने DMC से बात की है कि जो ड्रेनेज सिस्टम यहाँ पे कुछ कमियाँ हैं, जिसके कारण यहाँ गंदी बदबू भी आती है, पानी भी इकट्ठा हो जाता है, उस पर भी वो इमीडिएटली कार्रवाई करें, ये अभी अभी मैंने निर्देश दिया है।
सर, मलाड में जनसंवाद की रखी थी और कई आम नागरिक आपकी बातों को दी और आपने उनकी समस्या को सुलझाए हैं, क्या कहना?
कई सारे विषय मेरे समक्ष आए, मुझे लगता है 60 के करीब लोगों ने अलग अलग मेरे सामने दस्तावेज रखे, अलग अलग अपने विषय को बड़े आग्रहपूर्वक रखा। बहुत ही सौहार्दपूर्ण तरीके से जनसंवाद हुआ। झोपड़पट्टी के हमारे सभी रहिवासियों को जब तक उनके खुद का पक्का मकान, बिल्डिंग नहीं बनती है उन्हीं के जगह पर, तब तक उनकी सुख सुविधाएं मिले, अच्छे शौचालय हो, अच्छी सड़कें हो, लादी बिठा के सुविधा हो, बालवाड़ी की जहाँ ज़रूरत है बालवाड़ी हो, ऐसे अन्य अन्य विषय हमारे समक्ष आए जिस पे हम जल्दी हर एक पे कार्रवाई करेंगे। कुछ विषय थे जहाँ पात्र और अपात्र के बीच उनको रिहेबिलिटेशन, पुनर्निवास करने का मामला अटका है, जो वास्तव में अधिकारियों को देखना पड़ेगा, मेरे लिए उसमें तय करना संभव नहीं है, तो मैंने अधिकारियों को रेफर किया है। मिलजुल के मुझे लगता है सभी बड़े संतुष्ट होके गए और यही हमारे काम करने की धारणा रही है। हमारे कार्यकर्ता हों, हमारे स्थानीय नेता हों या मैं स्वयं हूँ, हम लगातार जनता के बीच में रहते हैं, जनता के विषयों को समाधान देने के लिए तत्पर हैं।
सर, मेजर या कॉमन कोई कंसर्न रही है जितने आप 60 आप कह रहे हैं?
एक तो कंसर्न ये थी कि किसी के झोपड़ा तोड़ा गया और उनको रिहेबिलिटेट नहीं किया गया, जो टेक्निकल इशू होने के कारण वो हम अधिकारियों को बातचीत करके समाधान करने के लिए काम करेंगे। एक टॉयलेट्स का विषय था जिस पे हम बहुत तेज़ी से पूरे उत्तर मुंबई में काम करेंगे। मैंने अभी अभी अब बताया, जैसे अस्पताल का मालूम पड़ा मैंने तुरंत आदेश दिया है कि हम किसी को इस काम पे लगाएं, जिससे बजट तय होना, बजट अवेलेबल होना, उसमें समय ना जाए, पेशेंट्स के सुविधा का मामला है। तो तुरंत मैंने कहा कि आज की आज हम जल्दी से इसको शुरू करें अगले हफ्ते। इसी प्रकार से अलग अलग क्षेत्र में जो टॉयलेट्स की समस्याएं आई उस पर ज़्यादा हमारा ध्यान है। माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने भी अपने 11 वर्ष के कार्यकाल में इस विषय पे बहुत गंभीरता दिखाई है, बहुत काम किया है कि स्कूल कॉलेजों में, अस्पतालों में, यहाँ तक कि हर गांव के हर घर तक 12 करोड़ शौचालय बनाकर हमारी बहनों को, बेटियों को और वास्तव में हर एक के लिए इज्जत घर मिले और उनको शर्मिंदगी ना महसूस करनी पड़े, ये हमारी प्रतिबद्धता है। उत्तर मुंबई में भी इसी प्रतिबद्धता को हम आगे बढ़ाएंगे। धन्यवाद।
पुण्यात आज चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडली. पुणे महानगरपालिकेची निवडणूक कशी लढवायची यासाठीची रणनीती ठरवण्यासाठी आणि भाजपतर्फे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसंदर्भात चर्चा करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली.
पुणे महापालिकेची निवडणूक पुढील काही दिवसात जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी तयारीसाठी कंबर कसली आहे. भाजपने महापालिका निवडणुकीची तयारी यापूर्वीच सुरू केली आहे, पण प्रत्यक्ष उमेदवारी निश्चित करण्याच्या दृष्टीनं प्रथमच कोअर कमिटीमध्ये चर्चा झाली. त्यासाठी ही बैठक महत्त्वाची मानली जाते.
महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आटोपल्या. आता महानगरपालिका निवडणुका आधी की जिल्हा परिषद निवडणुका आधी याचं निवडणूक आयोग निर्णय करेल, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्याचं मानून भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आज आमची कोर कमिटी आणि एक्सटेंडेड कोर कमिटी दोन्ही बैठका झाल्या. केंद्रीय राज्यमंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. निवडणुकीचं जे रोजचं संचालन असतं त्याचे निवडणूक प्रमुख गणेश बिडकर आहेत. या व्यतिरिक्त शहराचे अध्यक्ष धीरजजी, मी स्वतः, श्रीनाथ भिमाले, राजेश पांडे असे एक 7 जणांची समिती मिळून आम्ही या निवडणुका चालवणार आहोत. पण आमचं नेतृत्व मुरलीधर अण्णा करणार आहे. आणि त्यामुळे मुरलीधर अण्णांना मी या निवडणुकीसंबंधीची काही मांडणी आणि त्यानंतर प्रश्नोत्तर करण्यासाठी माहिती त्यांच्या ताब्यात देतो.
शिरपूर तालुक्यातील जमण्यापाणी गावाच्या हद्दीतील वन विभागाच्या अतिदुर्गम क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित गांजाची अर्थात कॅनाबिस वनस्पतीची बेकायदेशीर लागवड करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस तसंच वन विभाग आणि कार्यकारी दंडाधिकारी यांनी संयुक्त कारवाई केली आहे. यात सुमारे 2125 किलो गांजा नष्ट करून 1,06,25,000 रुपयांचा मुद्देमाल उद्ध्वस्त करण्यात आलाय. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार वन विभागासह स्थानिक पोलीस पथकानं छापा टाकला असता जमण्यापाणी वनक्षेत्रामध्ये आणि बाभळस परिसरात कारवाई करून दोन्ही कारवाई एकूण 2125 किलो गांजाची झाडं नष्ट करण्यात आलेत. पोलिसांनी ही माहिती दिली आहे.
दिनांक 4/12/2025 रोजी आम्हाला जामनापाणी या गावाच्या परिसरामध्ये वनजमिनीत अतिदुर्गम भागात काही अज्ञात व्यक्तींनी गांजा या वनस्पतीची लागवड केली आहे अशी बातमी मिळाली होती आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली असता सदरचा भाग अतिशय दुर्गम होता, जिथे आपण कोणतंही वाहन घेऊन जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे अशा ठिकाणचा गांजा हा जप्त करून आणणे शक्य नसल्याने आम्ही NDPS कायद्यातील तरतुदीप्रमाणे माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी जिल्हा सत्र न्यायालय धुळे यांच्याकडे कार्यकारी दंडाधिकारी याची नियुक्ती करून असा जो गांजा आहे तो जागेवरच नष्ट करण्याबाबतचे आदेश हे 6 तारखेला काल प्राप्त करून घेतले आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या परवानगीनंतर आम्ही वन विभागाच्या अधिकारी अंमलदारांना आणि पोलीस विभागाच्या अधिकारी अंमलदारांना सोबत घेऊन त्या भागात छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी जे जामण्यापाणीचे कंपार्टमेंट नंबर 1020 नियत क्षेत्र बोरखेडा या ठिकाणचा साधारण 40 आर म्हणजे 40,000 स्क्वेअर फीटमध्ये जो गांजा होता तो त्याच ठिकाणी नष्ट केला. त्याचं साधारण जे वजन आहे ते वजन 849 किलो आणि बाजार मूल्य हे 42,45,000 इतकं होतं. तसेच त्याच्या शेजारी बबळाज कंपार्टमेंट नंबर 1041 येथे 37 गुंठे आणि 1042 येथे 45 गुंठे असे साधारण 82 गुंठे वन जमिनीच्या क्षेत्रात सुद्धा अज्ञात व्यक्तींनी गांजा लावलेला होता आणि पोलीस आता कारवाई करतील या भीतीने त्यांनी तो कापून टाकला होता. त्याचंही वजन अंदाजे 1276 किलो असून त्याचं बाजार मूल्य 63,80,000 रुपये आहे. तो सुद्धा पथकाने जाळून नष्ट केला आहे. असा आम्ही साधारण एकूण 122 गुंठे म्हणजेच 1,22,000 स्क्वेअर फूट मधील वनजमिनीतील 2125 किलो अंदाजे वजन आहे हे. असा ह्या गांजाची झाडे एकूण किंमत 1,06,25,000 रुपये हे जागेवरच आम्ही सगळं नष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यातील 849 हे कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समोर नष्ट केल्याने संपूर्ण पंचनामा कारवाई करून तर त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अज्ञात आरोपींचाही आम्ही शोध घेत आहोत आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं पहिल्यांदाच हे जागेवरच असे गांजाची शेती नष्ट करण्याबाबतची कारवाई करण्यात आलेली आहे. यानंतरही आम्ही परिसरातील सर्वांना आवाहन करतो की कुठेही गांजाची शेती कितीही दुर्गम भागात असली तरी आपण पोलिसांना माहिती द्यावी. आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि त्या गांजा शेतीला नष्ट करण्यासाठीची कारवाई करू.
सोमवार 8 डिसेंबरपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन नागपूर इथं सुरू होणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी निवासस्थानी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला मंत्र्यांसह नेते मंडळी उपस्थित होते. मात्र विरोधकांकडून सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्यात आल्याचं दिसलं. या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.